मंडळी नमस्कार. आज दिनांक 18 ऑगस्ट 2025. मागच्या आठवड्यात आपण सांगितलं होतं की दमदार पावसाची शक्यता आणि बहुतांश ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दमदार पाऊस पडला आहे. कुठे तर फार जोरदार पाऊस पडला, कुठं मुसळधार पडला. थोडीशी तुमचं उत्तर महाराष्ट्र म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये थोडी शक्यता म्हणजे पावसाचं प्रमाण कमी दाखवत होतं, पण तिथे सुद्धा चौकशी केली असता एक दोन तालुके जर सोडले तर बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस पडला आहे. त्यामुळं आता सगळीकडे भरपूर पाऊस झाला आहे. जे आधी थोडंसं मध्ये भीती वाटत होती की आपण सांगितलं किंवा यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणारं वर्ष आहे, पण अजून काही सरासरीपेक्षा जास्त पाऊस कुठे पडला नाही. पण आता असं वाटतंय की आता जवळपास सरासरी इतका पाऊस आता होईल, इथून पुढं पडणारा बऱ्याच ठिकाणी हा सरासरीच्या वरती सुद्धा जाऊ शकतो. आणि या आठवड्यात सुद्धा बुधवार नंतर पावसाचा जोर कमी होईल, म्हणजेच बुधवारपर्यंत पाऊस आहे. तर याच्याबद्दल आपण हवामानाबद्दल अंदाज घेणार आहोत आणि महत्त्वाचा कृषी सल्ला, काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पोळ्याची अमावस्या काय महत्त्वाची आहे, त्याला काय फवारा द्यायचा. सोयाबीनमध्ये आता सध्या अत्यंत महत्त्वाचे फवारणीची स्टेज आहे, तिथे काय फवारा द्यायचा. कापूस आकस्मिक झाडं मरतायत त्याला काय करायचं, ही सुद्धा माहिती मी थोडक्यात तुम्हाला देणार आहोत. तर आज आपण जर पाहिलं सोमवार म्हणजे आजचा अंदाज जर पाहिला तर एका कमी दाबाच्या पट्ट्यामुळं सोमवार ते मंगळवार राज्यातील विविध भागामध्ये पाऊस राहणार आहे. सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे 3 दिवस जे आहे हे विविध भागामध्ये पाऊस आहे. जर आपण पाहिलं तर हा जो मराठवाड्याचा भाग आहे किंवा बहुतांश मराठवाडा जर आपण पाहिलं, जिथं नांदेड मेन ॲक्टिव्हिटी राहील ती नांदेड लातूरमध्ये राहील, धाराशिवमध्ये राहील, बीडमध्ये बऱ्यापैकी पाऊस पडेल, परभणीमध्ये बऱ्यापैकी आहे, हिंगोली आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पूर्ण कोकण आहे, थोडंसं यवतमाळ आणि चंद्रपूरचा भाग, या भागामध्ये सोमवारी पावसाचं प्रमाण मध्यम ते जोरात राहू शकतं. इतर ठिकाणी सुद्धा म्हणजे तुमच्या खानदेश आणि विदर्भामध्ये हा पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा आज राहू शकतो सोमवारी. त्यानंतर मंगळवारची जर आपण स्थिती पाहिली तर मंगळवारी हा ठाणे, पालघर म्हणजे मुंबईमध्ये मोठा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि याच्यासोबतच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागामध्ये सुद्धा थोड्याशा मोठ्या पावसाची शक्यता आहे. सोबतच नंतर मग त्याच्यापेक्षा थोडा कमी जालना, परभणी, हिंगोली, बुलढाण्याचा इकडं जालना परभणीकडचा भाग, धाराशिव आणि या पुणे जिल्ह्यात सुद्धा मध्यम पावसाची शक्यता मंगळवारी वर्तवण्यात आली आहे. इतर ठिकाणी मात्र हा समजा यवतमाळ, अकोला, बुलढाणा झालं, हा नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली हा भाग झाला, इथं हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
सोमवार ते बुधवार म्हणजे 18, 19 आणि 20 या 3 दिवसाचा जर आपण मॅप पाहिला तर आपल्याला दिसेल की बहुतांश महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हलका, मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस सुद्धा पडू शकतो. याच्यामध्ये सोलापूर, सांगलीमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. इतर सगळ्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, काही बीडच्या भागामध्ये आणि तुमचं नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि पूर्ण कोकणामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. इतर भागामध्ये सुद्धा मग आपला विदर्भातला भाग असेल किंवा खानदेशातला भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, इथे सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसामध्ये दिला गेलेला आहे. आणि त्यानंतर काही ठिकाणी पूरस्थिती येऊ शकते, काही ठिकाणी छोटे मोठे धरणं सुद्धा भरू शकतात, काही ठिकाणी ओढे नाले वगैरे सगळे तुडुंब भरून वाहू शकतात. अशी स्थिती सुद्धा या 3 दिवसामध्ये येण्याचा अंदाज आहे. आणि बुधवार नंतर मात्र पावसाचा जोर कमी होईल असा एक शक्यता सध्या दिसते. आणि त्यामुळं बुधवार नंतर पावसाचा जोर कमी होईल, बहुतेक सूर्यदर्शन सुद्धा, ऊन सुद्धा पडायला लागेल. मात्र ऊन नेमकं कधी पडेल, पाऊस कुठं किती कसा असेल ते आम्ही तुम्हाला परत बुधवारच्या नंतरचा अंदाज जो आहे तो बुधवारी संध्याकाळी किंवा गुरुवारी तुम्हाला देऊ. याच्यासोबत मला एक सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्त पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता असल्यामुळं जिथेही पाऊस जास्त झाला, ओढे नाल्यावरून जर पाणी वाहत असेल तिथून कोणीही ओढे नाले ओलांडण्याची हिंमत करू नये, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट. शक्यतोवर हे 2-3 दिवस जिथे जास्त पावसाची शक्यता आहे तिथे शेतात सुद्धा जाणं टाळावं, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला, बऱ्याच ठिकाणी पाणबुडी म्हणजे पूरबुडी झाली आहे. म्हणजे नदी नाल्याच्या बाजूला जर शेत असेल, नदी नाल्याला मोठा पूर जर आला तर त्या बाजूच्या शेतातलं पीक जे आहे त्याच्यावर पाणी साचतं. पूर ओलांडला की मग ते पाणी कमी कमी होऊन पण मात्र पानावर माती जमा झालेली असते. आणि अशा शेतकऱ्यांना नेहमी दरवर्षी पूर आल्यानंतरचं हे नेहमीचं संकट त्यांना उद्भवत असतं. त्यासाठी मी सांगतो की जर समजा तुमच्या शेतातून पूर गेला असेल आणि या पिकाच्या पानावर जर माती असेल तर लगेच तुम्हाला शक्य होईल तेवढ्या लवकर 3 दिवसाच्या आत मोठ्या प्रेशरच्या पंपानं, पेट्रोल पंपानी ते पानं पाण्यानं धुवून काढणे. फक्त पानावरची माती तुम्ही धुवून काढा, कारण पानावर जर माती चिटकून राहिली तर ते पानं 2-4 दिवसानंतर गळून जातात. त्यामुळं ते पीक जर वाचवायचं असेल तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे पानावरची माती धुवून काढणे. दुसरा उपाय, समजा हे झालं नाही शक्य तरी मुळं चांगले असल्यामुळं त्या झाडाला पुन्हा फुलं येतात, पानं येतात, सगळे येतात.
मग त्यामुळं जर एकतर हे झालं तरी किंवा झालं नाही तरी मग नंतर दुसरं लवकर वापसा व्हावी, झाडाला लवकर तिथं जोर यावा, त्याला ताकद मिळावी यासाठी मग तिथं एक साधारणतः एखाद दोन बॅग सुपर फॉस्फेट, त्यात थोडंसं युरिया टाकू शकतो आपण, त्यासोबत रायझर 5 किलो रायझर टाकू शकता, त्यात लवकर वापसा व्हावी म्हणून सल्फर WDG 2 kilo हे सुद्धा तिथे फेकून देऊ शकता. किंवा जर आळवणी करायची असेल, तूर कापूस असं पीक जर असेल तर मग तिथं तुम्ही रायझर 19-19 याची आळवणी आपण तिथे जर केली तर लवकर पीक सुधारायला तिथं मदत होईल. तर जिथं पूरबुडी झाली आहे, पूर गेला आहे शेतातून, अशा ठिकाणी पहिला उपाय म्हणजे पानावरची माती जाण्यासाठी प्रेशरनं पाण्याचा फवारा देणे आणि दुसरा उपाय म्हणजे रायझर 19-19 वगैरे याचा वापर करून पिकाला पुनर्जीवित करणे. दुसरं, कापसामध्ये बऱ्याच ठिकाणी झाडं आकस्मिक मर, असं एक दोन झाडं चांगले, एक झाड सुकून गेले एकदम जास्त पावसामुळं, 4 झाडं चांगले, 5 झाडं सुकून गेले, अशी आकस्मिक मर जास्त पावसामुळं दरवर्षी पाहायला मिळते. यासाठी सोपा उपाय, जे झाड सुकलंय त्याच्या बुडाशी पायानं दाबा, अशी त्याला मध्ये घ्या उभं, असं करा उभं आणि त्याच्या बाजूनं असं पायानं दाबायचं, एवढं दाबलं आणि बाजूला 2-3 छिद्र जर केले तर ते झाड पुन्हा जिवंत होऊ शकतं. फार फार तर अजून त्याला काही करायचं असेल तर 10 लिटर पाण्यात 200 ग्रॅम युरिया घ्या, 200 ग्रॅम पोटॅश घ्या, 200 मिली रायझर घ्या आणि एक 50 ग्रॅम तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड घ्या आणि एका एका झाडाला 100-100 ग्रॅम ते त्याचं आळवणी करा. असं हे जे आकस्मिक मरचे झाडं आहेत त्याच्यासाठी आपण करू शकतो. त्यानंतर येणारा पोळा हा अत्यंत महत्त्वाचा आहे कापसासाठी, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, कारण पोळ्याला अमावस्या असते आणि अमावस्येला काळोखी रात्र असते आणि काळोख्या रात्रीमध्ये लॅपोडोप्टेरस इन्सेक्ट ज्याला म्हणतो, म्हणजे आळ्या ज्या असतात त्याचे पतंग जे असतात ते खूप ॲक्टिव्ह असतात आणि ॲक्टिव्ह असून तिथे मोठ्या प्रमाणात अंडी घालतात. त्या अंडीतून आळी 4-5 दिवसात बाहेर पडते, ती आळी फुलात जाते किंवा बोंडात जाते आणि एकदा बोंडात गेलेली आळी, गुलाबी बोंडाळी, ही कापसाची कशानंच कंट्रोल होत नाही. त्यामुळं पोळ्याच्या नंतर 4 दिवसाच्या आत, 5 दिवसाच्या आत फवारणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्याच्यामुळं आपण गुलाबी बोंडाळीचं कंट्रोल तिथे करू शकतो. त्यासाठी 22 तारखेनंतर 23, 24, 25, 26 किंवा 27 तारखेपर्यंत जरी तुम्ही फवारणी केली तरी चालेल, पण या फवारणीमध्ये अंडीनाशक जे अंड्यांचा नाश करते, छोटी अळी बाहेर पडली तर तिचाही नाश करते, थ्रिप्सला सुद्धा कंट्रोल करते, मावा तुडतुड्याला सुद्धा काही प्रमाणात कंट्रोल करते. असं अळीनाशक आणि बहुगुणी कीटकनाशक म्हणजे सरेंडर, हे सरेंडर 30 मिली तुम्ही तिथं फवारणीमध्ये अवश्य वापरा पोळ्यानंतर 4-5 दिवसाच्या आत. आता याच्यासोबत अजून आपल्याला जर याच्या आधी रस शोषक किडीसाठी ओढाची एक्स्ट्रा वापरलेलं नसेल किंवा रस शोषक किडीचं प्रमाण वाढत असेल तर मग याच्यासोबत तुम्ही ओढाची एक्स्ट्रा घेऊ शकता 30 मिली. जर ओढाची एक्स्ट्रा याच्या आधी वापरलं नसेल किंवा रसशोषक कीड जास्त असेल तर ओडाची एक्स्ट्रा घ्या, पण जर ओडाची एक्स्ट्रा जर घेतलं तर त्यात सल्फर वापरायचं नाही. आम्ही मागच्या 10-12 वर्षापासून आमोशानंतरचा फवारा हा फॉर्म्युला बनवलेला आहे, त्यामध्ये आपण सल्फर घेत असतो, रिहांश अधिक सल्फर घेतो किंवा नोव्हेक्ट अधिक सल्फर घेतो. पण जर रसशोषक करणारी कीड जास्त असेल किंवा आधी ओढाची मारलं नसेल तर ओढाची घ्या, आणि ओढाची घेतलं तर सल्फर घ्यायचं नाही. मग सरेंडर अधिक ओढाची, मग सल्फर घ्यायचं नाही, अधिक प्रोपिको अधिक झेप. जर ओढाची नाही घ्यायचं, जास्त रसशोषक कीड नसेल हरकत नाही, किंवा याच्या आधी ओढाची मारला असेल मग काय करा तुम्ही नोव्हेक्ट 30 ग्रॅम अधिक सल्फर 20 ग्रॅम घेऊ शकता किंवा रिहांश 20 मिली अधिक सल्फर 20 ग्रॅम घेऊ शकता. ओढाची एक्स्ट्रा सोबत सल्फर वापरायचं नाही, नोव्हेक्ट किंवा रिहांश सोबत सल्फर वापरू शकता. बुरशीनाशकामध्ये प्रोपिको 15 मिली घ्या, फुलं चिटकून जे बोंड गळतात ते थोडंसं प्रमाण कमी होईल, बोंडगळ थोडी प्रमाण कमी होईल. आणि याच्यासोबत झेप 10 ते 15 मिली, जर तुमचं व्यवस्थित वाढ असेल तर 10 मिली थोडीशी जास्त वाढ वाटत असेल तुम्हाला तर झेपचा डोस तुम्ही 10च्या ऐवजी 15 मिली घेऊ शकता. हा अत्यंत महत्त्वाचा फवारा आहे, याच्यात शक्यतोवर बदल करू नका. तुम्हाला सरेंडरचा फवारा जर तुमचा झाला तर गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण मोठ्या प्रमाणात, अंड्याचंच नियंत्रण तुम्ही तिथं करू शकाल. त्यानंतर सोयाबीनमध्ये सुद्धा बहुतांश सोयाबीनमध्ये स्वल्प अवस्था आहे, त्यामुळं फवारणीमध्ये काय वापरायचं शेतकरी विचारतायत. याच्यामध्ये सुद्धा 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहे. काही ठिकाणी पांढरी माशी वाढली त्यामुळं तुमचा येलो मोझॅकची शक्यता आहे, काही ठिकाणी तुमचा एरियल ब्लाईट आहे त्यामुळं आपल्याला बुरशीनाशक कोणतं वापरायचं, काही ठिकाणी शेवटचा फवारा आहे तर त्यासाठी काय फवारायचं. बघा, एक उत्कृष्ट अळीनाशक, कारण आता तुमचं लष्करी अळी वाढणार, तुमचं शेंगा खाणारी अळी वाढणार, त्यासाठी उत्कृष्ट सिंजो जर घेतलं तर 7 मिली घ्या, मस्केट घेतलं तर 30 मिली घ्या आणि विटारा प्लस घेतलं तर 40 मिली. या तीनपैकी एक अळीनाशक तिथं आपल्याला घ्यायचं आहे. याच्यासोबत पांढरी माशी जास्त असेल, बऱ्याच ठिकाणी मी शेतकऱ्यांसोबत बोललो, आमच्या प्रतिनिधींसोबत बोललो, तर सोयाबीनच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पांढरी माशी आहे किंवा काही झाडं पिवळे पडले, येलो मोझॅक दिसतो. जर अशी परिस्थिती असेल तरच तुम्हाला इथं ओडाची एक्स्ट्रा 30 मिली घ्यायचं. पण जर पांढरी माशी जास्त दिसत नाही किंवा पिवळे पडलेले येलो मोझॅकचे झाडंही नसेल तर मग तुम्ही तिथं सरेंडर घेऊ शकता 30 मिली. जर पांढरी माशी जास्त असेल किंवा येलो मोझॅकचे काही झाडं असेल तर ओडाची एक्स्ट्रा, नाही तर मग सरेंडर घ्यायचं. बुरशीनाशकामध्ये नॅझो सुपर 15 मिली किंवा व्हेसल 40 ग्रॅम.
हे अत्यंत प्रभावी बुरशीनाशक आहेत. बऱ्याच ठिकाणून मला मागच्या 2-3 दिवसापूर्वी फोटो आले होते, शेंगा गळतायत, शेंगाला डाग पडतायत, म्हणजे तो पॉड ब्लाईट नावाचा रोग आहे, म्हणजे शेंगाचा करपा. तर त्यासाठी हे दोन्ही बुरशीनाशकं तुमचे चांगले काम करतात, इतर रोगांसाठी सुद्धा काम करतात. आणि जर तुमचा एरियल लीफ ब्लाईट असेल, म्हणजे पानं जळाल्यासारखे जर वरचे होत असेल तर मग नॅझो सुपरच घ्या, मग विसल्प घेऊ नका. आणि याच्यासोबत संजीवकामध्ये भरारी 7 मिली. आता या फवाऱ्यामध्ये सुद्धा शक्यतोवर आपण विद्राव्य खत दिलेलं नाही, कारण ओढाची एक्स्ट्रा जर घेतलं तुम्ही तरी विद्राव्य खत याच्यासोबत घेऊ नका, किंवा नॅझो सुपर घेतलं तरी विद्राव्य खत घेऊ नका. मग पुढचा फवारा जर असेल तर त्यात आपण विद्राव्य खत बिग बी देऊ, किंवा याच्यात तुम्हाला बिग बी घ्यायचं असेल तर मग ओढाची एक्स्ट्रा तुम्हाला घ्यायला जमणार नाही, नॅझो सुपर सुद्धा जमणार नाही. ओढाची एक्स्ट्राच्या ऐवजी तुम्ही सरेंडर घ्या, नॅझो सुपरच्या ऐवजी विसल्प घ्या, मग तुम्ही याच्यात बिग बी घेऊ शकता. या पद्धतीनं हा सोयाबीनचा महत्त्वाचा फवारा आणि कापसाचा महत्त्वाचा फवारा आपण देऊ शकतो. आता जमिनीमध्ये खूप चांगला ओलावा आहे आणि जर भविष्यातली मर तुरीची तुम्हाला रोखायची असेल तर या महिन्यातच ट्रायकोबूस्ट DXचं ड्रेंचिंग एकरी अर्धा किलोचं तुम्ही करू शकता. अर्धा किलो ट्रायकोबूस्ट DX वापरा. वेटेबल पावडर जर वापरायचं असेल तर मग तुम्ही 4-5 किलो ट्रायकोडर्मा व्हेरिडी वापरू शकता. भविष्यात म्हणजे नंतर झाडं मरायला लागल्यानंतर आपण काही उपाय केला तर फायदा नाही. तर ट्रायकोबूस्ट DX आळवणी करा. खोडावर डाग असतील तर तिथं क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्डचा फवारा खोडावर द्या. या पद्धतीनं हा महत्त्वाचा कृषी सल्ला आहे. पुढचा अपडेट जसं येईल तसं बुधवारी किंवा गुरुवारी देऊ. धन्यवाद.